नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक पेरून जवळपास 15 ते 20 दिवस, काही ठिकाणी एक महिना होतोय, तर त्या अनुषंगानं आपल्याला फवारणीचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांचे प्रश्न असतात की पहिल्या महिन्यामध्ये कोणती फवारणी केली पाहिजे किंवा कशा प्रकारचं नियोजन केलं पाहिजे. आपण पहिल्या महिन्याचं नियोजनाबद्दलचा व्हिडिओ बनवला होता, परंतु आपण हा स्पेशल फवारणी कोणती केली पाहिजे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, तर आपण हा व्हिडिओ नक्की बघावा. तर या अनुषंगानं आपल्याला फवारणी का करणं गरजेचं आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. फवारणी का करायची, आपण कुठलीही गोष्ट करतो तर ती का करायची हा महत्त्वाचा मुद्दा असतो. त्यामध्ये फवारणी का करणं गरजेचं आहे तर आपल्याला चक्री भुंगा, खोडमाशी आणि अळी या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पहिल्या महिन्यामध्ये होत असतो. तर त्या अनुषंगानं त्याचं नियंत्रण आपल्याला पहिल्या महिन्यामध्येच करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पादनावर त्याचा परिणाम होणार नाही. त्याचबरोबर वाढ व्यवस्थापन सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. पहिल्या महिन्यामध्ये चांगली वाढ होणं गरजेचं असतं. त्याचबरोबर बुरशीजन्य रोग जे आहेत ते त्यांचा प्रादुर्भाव सुद्धा होत असतो, त्याचं सुद्धा नियंत्रण करायचं असतं. त्या अनुषंगानं आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एखादं वॉटर सोल्युबल फर्टिलायझर. त्याचबरोबर जर सोयाबीन पिवळी पडली असेल किंवा वाढ खुंटलेली असेल तर त्या ठिकाणी आपण एखादं सायटोकायनिन किंवा अमिनो ॲसिड बेस टॉनिक वापरू शकता. तर त्या अनुषंगानं आपल्याला कोणतं कीटकनाशक वापरायचं ते तर आपण बघू शकता स्क्रीनवरती की त्यामध्ये सर्वप्रथम जे आहे तर ते प्रोफेनोफॉस 50% EC ते वापरू शकतो आपण. त्यानंतर जे क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन किंवा प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे जे मार्केटमध्ये मिळणारे कीटकनाशक आहे ते ब्रॉड स्पेक्ट्रम आणि सिस्टमिक बेस किंवा सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट बेस अशातलं जर निवडलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर इथिऑन प्लस सायपरमेथ्रिन आहे, त्यानंतर थायमेथॉक्झम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन आहे, त्यानंतर इमिडाक्लोप्राइड प्लस सायप्लोथ्रिन आहे, ते सोलोमनमध्ये मिळतं. लॅम्बडा अलिकामध्ये जे थायमेथॉक्झम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन जे ते मिळतं. त्यानंतर इथिऑन प्लस सायपरमेथ्रिन जे ते नागाटामध्ये मिळतं, त्याचं 30 ते 35 मिली आपण वापरू शकता. त्याचबरोबर कोलॅन्ट्रेनिलिप्रोल जे आहे ते कोराजनमध्ये आपल्याला मिळतं 6 ते 8 मिली. स्क्रीनवर दिल्याप्रमाणे जे प्रमाण दिलेले आहे आपण प्रोपेनोफॉस 30 मिली आहे, प्रोपेनोफॉस सायपरमेथ्रिन 30 ते 35 मिली, क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन 30 ते 35 मिली, थायमिथॉक्झम लॅम्बडा सायलोथ्रिन 15 मिली, इमिडाक्लोप्राइड प्लस बीटा सायप्रोथ्रिन जे आहे ते 15 ते 20 मिली. असे वेगवेगळे कीटकनाशक आहे 6 ते 7, आपण त्यापैकी कुठलंही एक वापरू शकता. त्याच्यामध्ये सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट किंवा ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड आहेत, ते अळी आणि रसशोषक किडी या दोन्हीचं नियंत्रण त्या ठिकाणी करत असतात. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बुरशीनाशक कोणतं वापरायचं. तर बुरशीनाशकामध्ये भरपूर बुरशीनाशक मार्केटमध्ये, तर आपण 3-4 बघू या ठिकाणी कोणते आहेत. तर कार्बनडायझिम प्लस मँकोजेब जे 30 ग्रॅम आपण वापरू शकता. त्यानंतर मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब जे ते 30 ग्रॅमपर्यंत वापरू शकता आपण. रेडोमिल भेटतं ते रेडोमिल गोल्ड. त्यानंतर थायोफेनेट मिथाईल जे रोको ती 25 ते 30 ग्रॅम वापरू शकता किंवा टिबॅकोनोझल किंवा टिबॅकोनोझल प्लस सल्फर या प्रकारातले पण आपण बुरशीनाशके त्या ठिकाणी वापरू शकता. यापैकी कोणतंही एक वापरायचं आहे. त्यानंतर वाढ व्यवस्थापनाच्या दृष्टीनं जर सोयाबीन पिवळी पडली असेल किंवा वाढ कमी असेल तर आपण 19 19 100 ग्रॅम वापरू शकता.
किंवा 20-20-20 आपण वापरू शकता 100 ग्रॅम किंवा 11-36-24 जे भेटतं ICLचं ते सुद्धा आपण त्या ठिकाणी 60 मिली किंवा 60 ग्रॅमपर्यंत त्या ठिकाणी वापरू शकता. त्याच्यानंतर जर आपली सोयाबीन पिवळी पडलेली असेल किंवा वाढ खुंटलेली असेल तर आपण त्या ठिकाणी सायटोकायनिन बेस किंवा अमिनो ॲसिड बेस टॉनिक त्या ठिकाणी वापरू शकता. मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे टॉनिक उपलब्ध आहे, त्यापैकी कोणतंही एक आपण त्या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर अन्नद्रव्यांची जर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असेल, पिवळी पडलेली सोयाबीन जेणेकरून झिंक किंवा फेरस किंवा सल्फरची डिफिशियन्सी त्यामध्ये असते, तर त्यासाठी आपण चिलेटेड झिंक 25 ग्रॅम किंवा फेरस वापरू शकता 25 ग्रॅम किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2 जो आहे तो 25 ते 30 मिली किंवा 25 ते 30 ग्रॅम त्या ठिकाणी आपण वापरू शकता. अशा प्रकारे आपण ज्या गोष्टी सांगितल्या, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक किंवा वॉटर सोल्युबल फर्टिलायझर याचा आपण फवारणीमध्ये जर समावेश केला तर आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट मिळतात. परंतु काय होतं की आपण जे प्रमाण आहे ते जे एकरी प्रमाण वापरायचं ते वापरत नाही, तर आपण सांगितल्याप्रमाणे जे प्रमाण सांगितलं एकरी जवळपास 150 लिटर आपल्याला पाणी वापरायचं आहे, त्या अनुषंगाने आपण जर फवारणी केली तर आपल्याला योग्य प्रमाण एकरी ज्या कीटकनाशकाचं प्रमाण आहे ते एक एकरामध्ये गेलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतात. त्यासाठी आपल्याला दुसरा जो मुद्दा आहे तर काही गोष्टी आपण करू शकतो. कीड नियंत्रणाच्या दृष्टीने चिकट सापळे आपण लावू शकता, पक्षी थांबे आपण लावू शकता, त्याचबरोबर निंबोळी अर्क असेल किंवा इतर जे जैविक किंवा सेंद्रिय कीटकनाशके यांचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. ज्यांना सेंद्रिय किंवा जैविक कीटकनाशकांचा वापर करायचा आहे त्यामध्ये अळीच्या नियंत्रणासाठी बॅसिलस थुरिंजिएन्सिस किंवा मेटारायझिम आपण वापरू शकता आणि बुरशीच्या नियंत्रणासाठी आपण ट्रायकोडर्मा त्या ठिकाणी वापरू शकता. अशा प्रकारे जर आपण सोयाबीन पिकामध्ये नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट आणि चांगलं उत्पादन मिळू शकतं. अशा प्रकारे आपण पहिली फवारणी करू शकता आणि आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढवण्यासाठी आपण नियोजन करणं गरजेचं आहे. तर त्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.